अंमली पदार्थ चरस विक्री करणाऱ्या महिलेस अटक. 24,22,000 रुपये किमतीचा 2 किलो 422 ग्रॅम वजनाचा माल मुद्दा हस्तगत. भिवंडी शहरात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ विक्री होत असल्याची माहिती शांतीनगर पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना गुप्त बातमीदाराद्वारे प्राप्त झाली होती. त्या आधारे भिवंडी पोस्ट ऑफिस समोर अशोकनगर, कल्याण रोड, भिवंडी येथे अंमली पदार्थ विक्रीकरिता महिला येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं शांतीनगर पोलिसांनी सापळा रचला असता यातील आरोपी महिला शबाना अनवर कुरेशी हिला 20,20,000 रुपये किमतीचा 2 किलो 20 ग्रॅम वजन असलेला चरस अंमली पदार्थासह महिला अंमलदार यांच्या मदतीने ताब्यात घेण्यात आलं. तसेच तिच्याकडून 50,000 रुपये किमतीचा होंडा कंपनीचा एव्हिएटर मोटरसायकल तसेच मोबाईल फोन ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलाय. तिच्या घरून 4,02,000 रुपये किमतीचे चरस जमा करण्यात आली आहे. असे एकूण 24,22,000 किमतीचे मुद्देमाल शांतीनगर पोलिसांनी जमा केलाय. शांतीनगर पोलीस पुढील तपास करत असून आरोप्याची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जाते, अशी माहिती शांतीनगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
दिनांक 21/7/2024 रोजी आमच्या तपास पथकाचे API Shri Sarjerao Patil यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की एक महिला भिवंडीमध्ये मादक पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याप्रमाणे आमच्या पोलीस स्टेशनला नेमणुकीला असलेले PI Vinod Patil आणि सर्जेराव पाटील व DBचा स्टाफ यांना आदेशित केलं होतं की आपण सदर माहितीप्रमाणे वर्कआउट करून कायदेशीर कारवाई करा. त्याप्रमाणे त्यांनी सापळा कारवाई केली असता पोस्ट ऑफिसजवळ एक महिला स्कूटी गाडीवर संशयास्पदरित्या जाताना मिळून आली. पंचासमक्ष तिची वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 2 किलो 20 ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ, त्याची आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये किंमत 20,20,000 रुपये आहे, तो जप्त करण्यात आला. त्यासोबतच त्या महिलेकडील स्कूटी किंमत 50,000 आणि तिच्याकडील मोबाईल असे पहिल्या दिवशी जप्त करून पोलीस स्टेशन शांतीनगर येथे NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर महिलेची माननीय कोर्टात तिला हजर करून पोलीस कस्टडी घेतली असता तपासादरम्यान आणखी तिने तिच्या घरामध्ये लपवून ठेवलेला मादक पदार्थ असल्याची कबुली दिल्यानंतर त्या ठिकाणावरून देखील तिच्या घरामधून पुन्हा 402 ग्रॅम चरस, जवळपास त्याची किंमत 4,02,000 रुपये आहे, तोही पुन्हा तपासादरम्यान जप्त करण्यात आलेला आहे. तपासामध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न झालेले आहेत. तिने ज्यांच्याकडून माल घेतलेला आहे हा मादक पदार्थ, त्यांचा आता आम्ही शोध घेत आहोत. पुढील तपास चालू आहे.
त्या महिलेला पोलीस कोठडी किती दिवसांची?
आजपर्यंत महिलेची पोलीस कोठडी आहे. आज परत आम्ही महिलेला कोर्टामध्ये हजर करणार आहोत.
महिलेवर त्याच्या अगोदर काही गुन्हे आहेत?
महिलेचं यापूर्वीचं रेकॉर्ड तपासला असता तिच्यावर यापूर्वीचे काही गुन्हे दाखल असल्याचं आढळून आलेलं नाही.